आज आपण चाळोबाच्या डोंगरातील हाळोली या गावी आलेलो आहोत. या डोंगरामध्ये पांडवकालीन हे चिऱ्यामध्ये बांधलेलं शंकरलिंगाचं मंदिर आहे असं येथील जाणकार लोक सांगतात. या ठिकाणी शंकराची पिंडी आहे आणि ही पिंडी स्वयंभू आहे असं येथील जाणकार लोकांचं, वयस्कर लोकांचं मत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हे जे चिरे आहेत हे चिरे पांडवकालीन त्यावेळच्या प्रचंड ताकदीच्या लोकांनी किंवा पांडवांनी स्वतः बांधलेलं आहे अशा पद्धतीची आख्यायिका येथील लोक सांगतात. आज आपण विद्यामंदिर हाळोली या शाळेचे विद्यार्थी हे पांडवकालीन मंदिर पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट या ठिकाणी ही आहे की या ठिकाणी मंदिर जे चिऱ्यामध्ये बांधलेलं आहे हे चिरे प्रचंड आवाढव्य आहेत आणि हे आवाढव्य चिरे आजच्या काळातल्या माणसांच्या ताकदीच्या पलीकडचे आहेत आणि त्यामुळं त्यावेळच्या लोकांची ताकद आणि त्याच्याहीपेक्षा हे मंदिर बांधण्याची त्यांची जी पद्धत आहे या दोन्ही गोष्टी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहेत. चाळोबाच्या डोंगराच्या बरोबर पायथ्याशी आपण आहोत आणि या पायथ्याशी हे ऐतिहासिक असं पांडवकालीन मंदिर पाहण्याचा योग आज या ठिकाणी आपल्याला आलेला आहे.